हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या भरड्यापासून गुळाची लापशी. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे खोबरं, काजू, बदाम, चार पाच विलायची, त्यानंतर न गूळ किसून घेतलेला आहे आणि तूप. त्यानंतर इथे दीड वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. तर त्याच वाटीने आपण इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवणार आहोत. तर त्याच वाटीने आपण तिप्पट पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतरनं इथे पाणी उकळल्याच्या नंतरनं त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ टाकणार आहोत. तर दीड वाटीसाठी एक वाटी गूळ टाकलेला आहे आणि ते पाणी उकळल्याच्या नंतरनं गूळ टाकून घेतला आहे. तर तर पाणी आणि गूळ विरघळेपर्यंत आपण इकडे कढईमध्ये तूप टाकून घेऊया चार ते पाच चमचे. आणि तूप गरम झाल्याच्या नंतरनं इथे आपण जे खोबरं, त्यानंतरनं काजू आणि बदाम, विलायची हे सर्व आपण तुपामध्ये छान भ तळून घेणार आहे. आता तुपामध्ये आपण हे सर्व, त्यानंतरनं विलायची राहिली होती तर इथे चार पाच विलायची आपण ठेचून घेतल्या होत्या, तर त्यासुद्धा इथे तुपामध्ये छान असं तळून घेऊया आणि तळून घ्यायचं व्यवस्थित लहान गॅसवर. आणि त्याच्यानंतरनं आपण गव्हाचा भरडा आहे तो सुद्धा ह्याच्यामध्येच मिक्स करणार आहे व्यवस्थित. तर पाहू शकता इथं आपण दीड वाटी जो गव्हाचा भरडा घेतला होता तर तो सुद्धा आपण कढईमध्ये टाकून घेऊ आणि तुपामध्ये छान असं आपण त्याला भाजून घेणार आहे व्यवस्थित. छान असं बारीक गॅसवरती चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही गव्हाचा भरडा तुपामध्ये भाजायचा, कारण की जास्त वेळ भाजल्यानंतर ना आपली लापशी लवकर शिजत नाही. त्यामुळे आपण चार ते पाच मिनटंच भाजायची व्यवस्थित. आणि त्यानंतर ना इकडे आपला गूळसुद्धा विरघळलेला आहे. तर आपण हे भाजल्याच्या नंतर ना त्यामध्ये गुळाचं जे काही पाणी आहे आपण ते त्यामध्ये टाकणार आहोत आणि झाकण ठेवून शिजायला ठेवून देणार आहे. तर पाहू शकता इथं आपलं पाणी उकळलेलं आहे आणि आता आपण ते गुळाचं पाणी जे आहे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि टाकल्याच्या नंतर ना आपण आता झाकण ठेवणार आहे. मीडियम गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवून आपण दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
तर इथे दहा मिनटं झाल्याच्या नंतरनं पा पाहिलं तर पाहू शकता इथे आपली लापशी सत्तर टक्के तर शिजलेली आहे आणि अजून थोडीशी पाच ते सात मिनटे शिजेल आणि परत झाकण ठेवूया आपण इथे. आणि पाच ते सात मिनिटांनी पाहूयात तर इथे छान अशी आपली लापशी शिजलेली आहे. कलर पण पाहू शकता किती मस्त आलेला आहे लापशीला आणि छान अशी आपली मऊसूत लापशी तयार झालेली आहे. मस्त कलर आलेला आहे आपल्या लापशीला, तर इथे पाहू शकता. चला तर मग आता आपली लापशी तयार झाली आहे, आपण ती सर्व करूयात. आणि नक्की तुम्ही पण घरी ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे. आणि चॅनेलवर कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.